मी तर झोपू नको म्हणलं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हा.
I love you.
हा, काय करताय?
अरे तू काय करती?
हा.
तू काय करती म्हणलं. I love you.
बसलोय हो आम्ही गप्पा मारत.
I love you.
हा.
I love you.
हा.
Hello hello. तुझा आवाज सर्वजण ऐकतायत. मी स्टेजवरती आहे.
नाही नाही, हे चुकीचं आहे. बायको तुमचीच आहे का?
कुठे आहेस तू?
हॅलो.
कुठं आहेस?
काय रे हो? काय झालं?
माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. I love you.
हां, लावा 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 लावा, काय प्रॉब्लेम नाही. बायकोलाच लावा फक्त, घरच्या बायकोला. हां लावा. हां, स्पीकरवर टाका, स्पीकरवर. सर त्याला रिडायल असते, थांबा नाही असतील कुठेतरी काहीतरी घरचं काम करत असतील वहिनी. माईक माईक जवळ पकडा, तोंडाजवळ पकडा. हा चला, मोबाईल घ्या, खाली जावा तुम्ही. हे कुणाचा मोबाईल आहे? हा या. हे मोबाईल खाली ठेवायला लावायचं कारण माहितीये का? मेसेज करून सांगतात I love you म्हण तिकडून. झालंय आमच्या बरोबर असं म्हणून. हा हा, चिटिंग नाही, तसं नको. हे नॉर्मल गेम आहे, खेळा व्यवस्थित आणि जिंका. काय नावाने सेव्ह केलंय? हा हाय हाय, स्पीकरवर टाका, हे पकडा.
खालून खालून.
हॅलो. अरे मी, तू कुठे आहे? हॅलो. अरे तू कुठे आहे? कुठे आहे? घरात आहे. बरं बरं, ठीक आहे. मी ॲन्युअल फंक्शनला आलेलो आहे आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. I love you. I love you नाही म्हणणार. ओके, ठेवा.
खालून कोणी बोलू नका.
हॅलो.
हॅलो.
हा, बोला की.
प्रिया, मी कंपनीत ॲन्युअल फंक्शनमध्ये आहे आत्ता.
हा. बर.
मी घरी येईपर्यंत झोपू नकोस.
आ.
मी घरी येईपर्यंत झोपू नकोस. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
हा, नाही.
I love you.
I love you.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. हा थांबा, तुम्ही इकडे या, तुमचा मोबाईल घेऊन या. सर कळालं ना आता? यांच्यासारखं पहिलं नॉर्मली बोला, कुठे काय, त्यांचा तिकडून असा रिस्पॉन्स आला पाहिजे I love you. सरांनी आधीच सांगून ठेवलं, सगळे ऐकतेत, शाबी देऊ नको तिकडून. काय असेल घरच्या घरी आल्यास मिठवून घेऊ आपण. हा हे घ्या, स्पीकरवर टाका. हा तुम्ही लांब थांबा, खालून बोलू नका प्लीज.
हॅलो, कुठे आहे? मी ॲन्युअल डेच्या फंक्शनसाठी आलेलो आहे, तर मी येतो, झोपू नको नाही का? I love you. Hello, आवाज येतोय का? हॅलो, आवाज येतोय? I love you म्हणलं.
क्या बात आहे. तुम्ही इकडे थांबा. हे कुठे गेले इकडे? इकडचे कुठे गेले? थांबवलेले मी. हा तिकडे नका जाऊन बसू तुम्ही. चला सर, केला का मेसेज? नाही ना? हा या, मोबाईल नका उचलू तिथला. माईक घ्या तो.
सोशल मीडिया किंवा माहिती नसलेल्या ग्रुप्सकडून इन्व्हेस्टमेंट टिप्स कधीही घेऊ नका. तुम्ही बचत केलेले पैसे चोरण्याचा सायबर क्रिमिनल्सचा हा डाव असू शकतो. अशी कोणतीही घटना घडल्यास त्वरित नॅशनल सायबर हेल्पलाईन 1930 वर संपर्क करा. गृह मंत्रालयाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
हॅलो.
हॅलो.
बोला ना.
ॲन्युअल फंक्शनला आहे मी, तुम्हाला संध्याकाळी यायला उशीर होईल जरा. I love you.
I love you too.
क्या बात आहे. थांबा तुम्ही पण इकडं. हां जरा आहे. सर, तुमच्या बायकोचं नाव योगेश आहे. सरांनी हो का, योगेशला फोन केलाय. त्याला सांगितलं वाटतं फोन स्विच ऑफ कर. सर एवढं घाबरतं बायकोला.
हा.
ऐक ना, मी ॲन्युअल डे फंक्शनला आलो आलो आहे.
हा.
मी येस तोपर्यंत झोप.
काय
हॅलो, मी ॲन्युअल डेला आलेलो आहे.
हा. हा.
मी येस तोपर्यंत झोपू नको. I love you.
I love you too.
क्या बात आहे. Thank you वहिनी. जरा
कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन, रघुपति की जय बोले लक्ष्मण.
Your call has been forwarded to voicemail. Person you're trying to reach is not
हां घ्या ते माईक घ्या.
Hello.
Hello,
हा.
ऐक ना,
बोला की.
मला यायला उशीर होईल. ॲन्युअल डेला आहे माहिती ना?
काय काय?
मला यायला उशीर होईल.
हा.
मी येस तर झोपू नको.
हा.
मी येस तर झोपू नको म्हणलं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हा.
I love you.
हा, काय करताय?
अरे तू काय करती?
हा.
तू काय करती म्हणलं. I love you.
बसलोय हो आम्ही गप्पा मारत.
I love you.
हा.
I love you.
हा.
I love you.
Hello, कुठे आहे?
Hello. हा, बोला की.
कुठे आहे?
घरी.
जेवली का?
हा, का जेवले ना मी, कच्ची दाबेली खाऊन आले.
बरं बरं, मी येसपर्यंत झोपू नको.
का? काय?
कंपनीच्या कार्यक्रमासाठी आलोय मी, येसपर्यंत झोपू नको. माझं तुझ्यावर लय प्रेम आहे. I love you.
काय काय काय?
माझं तुझ्यावर लय प्रेम आहे. I love you.
I love you too.
उर्वारुकमिव बन्धनात्.
हॅलो.
हॅलो.
काय करायला लागलीस?
टीव्ही बघत बसले काहीतरी.
ओके. महाबळेश्वरला कसं वाटलं?
लाऊडस्पीकर ऑन करून काय विचारतोयस?
हां.
लाऊडस्पीकर ऑन करून काय विचारतोयस?
कार्यक्रमात आहे ना. तुला माहीत आहे ना मी सोमवारी येणार आहे ते मीटिंग झाल्यानंतर.
कुठं?
इकडंच की तुझ्याकडे.
का?
घरी.
कोण बोलतंय?
अमोल बोलतोय.
कोण आहे?
अगं अमोल बोलतोय.
असा का आवाज येतोय मग?
हा.
असा का आवाज येतोय?
I love you.
असं ट्रुथ अँड डेअर चाललंय का तुमचं?
I love you.
Truth and dare चाललंय का?
नाही, तुझ्यावरती प्रेम आहे.
I love you too. हो हो हो.
Okay.
Bye.
Bye.
Direct बिचारी बोलली कोण बोलते. हे अधूनमधून बोलत जावं म्हणजे असं विचारत नाही. हा,
हॅलो.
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 आले का घरी?
नाही अजून. जेवण झालं का?
जेवणच करते.
हो का? माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. I love you.
काय काय?
माझं खूप प्रेम आहे तुझ्यावरती. I love you म्हटलं.
काय बघताय?
I love you म्हटलं.
आता कसं म्हणणार आहे?
Hello.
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 हम्म.
I love you.
हा मग ठीक आहे ना.
घरी आहे का?
हम्म.
घरी आहे, घरात आहे.
हम्म.
ठीक आहे.
थांबा, बाबड्या फोन करते मी परत.
सगळ्या सगळे जेवाय बसली बिचारी. यांना म्हणलं.